आज दिनांक 4 सप्टेंबर, आपण आहोत पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये. आवक आज कमी प्रमाणात जाणवते, पाहू शकता. पांढरा कांदा, एक नंबर कांदा, साईज पाहू शकता. 45 रुपये किलो, 4500 रुपये क्विंटल दर भेटलेला आहे. लाल कांदा, क्वालिटी पाहू शकता, साईज 44 रुपये किलो दर भेटलेला आहे, 44 रुपये क्विंटल. दरामध्ये चांगली वाढ जाणवते. गोल्टा कांदा, मीडियम कांदा 40 रुपये किलो दर भेटलेला आहे, 4000 रुपये क्विंटल. साईज आणि क्वालिटी पाहू शकता. पांढरा कांदा 39 रुपये किलो दर भेटलेला आहे, 3900 रुपये क्विंटल. साईज आणि क्वालिटी पाहू शकता. चिंगळी कांदा 35 रुपये किलो दर भेटलेला आहे, साईज आणि क्वालिटी पाहू शकता. बदला कांदा 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. एक नंबर कांदा 40 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे. दोन नंबर कांदा 37 रुपये ते 41 रुपये किलो दर भेटलेला आहे. चिंगळी कांदा 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे आणि बदला कांदा 25 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे. आवक साधारणकारक, दरामध्ये वाढ जाणवते.